नमस्कार, मी अंकिता. आज आपण दुधी भोपळ्याचं सूप बनवणार आहोत. सर्वांना माहीत आहे की दुधी खूप पौष्टिक आहे, पण मुलं खातच नाही. तर अशा प्रकारे तुम्ही सूप बनवून बघा की मुलांना अजिबात कळणार नाही की यामध्ये दुधी घातला आहे. वेट लॉससाठी, डाएट करणाऱ्यांसाठी खूप असा पौष्टिक आणि गुणानुयुक्त सूप आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी असा अर्धा दुधी बारीक असे कट करून घेतला आहे. आता आपण त्याला असं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. टॉमॅटो, कांदा, लसूण, दालचिनी, लवंग, मिरी. आता आपण याला असं कुकरमध्ये 3-4 शिट्ट्या करून घेणार आहोत. त्या दुधीला असा चिकटपणा राहतोय, त्यामुळे तो आपण इथे स्वच्छ धुवून घेऊयात. आता टाकूयात टॉमॅटो, बारीक केलेला टॉमॅटो, कांदा, लसूण. खूप असा हेल्दी आणि शरीरासाठी पण खूपच पौष्टिक असा दुधी आहे. सूप बनवला तर खायला पण एकदम छान लागतोय. आता आपण त्याला चवीनुसार मीठ टाकूयात. एक तांब्याभर पाणी आपल्या अंदाजे टाकायचे. आपल्याला जेवढी क्वांटिटी आपल्याला सूप पाहिजे तेवढंच पाणी घालायचं. आता आपण झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. लो गॅसवर इथे आपला दुधी असा छान शिजलाय. बघू शकता आपण इथे चमच्याने असा बघताना समजतं का दुधी आपला मस्त शिजलाय. आता आपण त्याला मॅशरने मॅश करून घेऊयात, म्हणजे सूप आपलं एकदम असं घट्ट आणि छान तयार होईल सर्व असं. हे बघा, इथे पुरणाची चाळण घेतले कढईमध्ये. आता आपण सूप गाळून घेणार आहोत, म्हणजे त्याच्यावरचं राहिलेलं बॅटर आपण मॅशरने बारीक करून त्यामधले सगळे असे घटक सगळे काढून घेणार आहोत. सर्व प्रकारे आपण असं सूप काढून घेऊयात. इथे आपलं सूप काढून झालं आहे. आता चवी पण हळद टाकूयात. हळद ऑप्शनला आहे, कलर येण्यासाठी टाकायची. आता टाकूया चिली फ्लेक्स. मीठ आपण शिजताना पण टाकलं होतं, त्यामुळे इथं आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. चमच्याने मिक्स करून घेऊयात. इथे आता 2 ते 3 मिनिटासाठी छान अशी उकळी काढून घेऊयात. साजूक तूप घालूयात, त्याने एकदम असं हेल्दी सूप होतं. इथे आपलं सूप बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी धन्यवाद.